नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण पोलीस पाटील भरती दोन हजार सव्वीसच्या अंतर्गत हिंगोली जिल्हा आणि बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर त्यासाठी परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे आणि त्याची निवड प्रोसेस कशी असणार आहे त्याची आज आपण इथे माहिती घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, आणि कारण पोलीस पाटील भरतीची जी संपूर्ण तयारी जी आहे ते आपल्या चॅनलवर करून घेतली जाणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, पोलीस पाटीलची संपूर्ण निवड पद्धत बघा कशी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये सर्वप्रथम ऐंशी मार्काची एक लेखी परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर वीस मार्काची तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत होणार आहेत. अशी एकूण शंभर मार्काची ही परीक्षा असणार आहेत. या शंभर मार्कापैकी तुमची जे आहे ते मेरिट लिस्ट लागणार आहेत आणि ह्या शंभर मार्कापैकीच तुमचं जे आहे ते सिलेक्शन होणार आहेत. तर आपण बघा, लेखी आणि मुलाखतीसाठी महत्त्वाच्या सूचना बघा विद्यार्थी मित्रांनो. फॉर्म भरण्याच्या आधी ह्या सूचना महत्त्वाच्या आहेत ज्या मी इथे नोट डाऊन केलेल्या आहेत. महत्त्व महत्त्वाच्या सूचना जे की परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बघा, पोलीस पाटील पदाची जी लेखी परीक्षा असणार आहे ती एकूण ऐंशी मार्काची होणार आहेत. बघा, त्यामध्ये एकूण ऐंशी प्रश्न, ऐंशी मार्काचे प्रश्न येणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असा. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची असेल. तर बघा, त्यानंतर लेखी परीक्षेत एकूण ऐंशी गुणापैकी किमान छत्तीस गुण म्हणजेच पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे विद्यार्थी जे आहेत ते पास होणार. परंतु बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे मुलाखतीसाठी जे विद्यार्थी छत्तीस गुण घेणार ते सर्व विद्यार्थी इथे पास होणार याची गॅरंटी नाही. परंतु जे विद्यार्थी छत्तीसपेक्षा कमी घेणार ते विद्यार्थी सरळ सरळ इथे फेल होणार आहेत. आणि जे विद्यार्थी छत्तीसच्या वर असतील त्यापैकी एकास तीन, बघा एक जागा असेल तर तीन पोरं जे आहेत ते विद्यार्थी मित्रांनो, तीन मुलं जे आहेत ते मुलाखतीसाठी जे आहेत ते बोलावले जाणार आहेत. तर एकास तीन या प्रमाणात जेवढे काही विद्यार्थी बसतील तेवढे सर्व विद्यार्थी जे आहेत तिथे पास होणार. मग तो कट ऑफ छत्तीसही लागू शकतो किंवा छत्तीसपेक्षा जास्तही लागू शकतो. त्यानंतर बघा, चौथा महत्त्वाचा पॉईंट, लेखी परीक्षा घेतेवेळी इतर उत्तरपत्रिकेवर लिहिण्यासाठी अथवा चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या शाईचा बॉलपेनचा वापर करावा. तर बघा, इथे सूचना दिल्या विद्यार्थी मित्रांनो पहिल्यांदाच की प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी जे आपण गोल करतो प्रश्नपत्रिकेतनी किंवा टिकमार्क करतो त्यासाठी काळ्या शाईचा बॉलपेनचा वापर करायचा. निळ्या शाईचा बॉलपेनचा जर वापर केला तर तुमची उत्तरपत्रिका जी आहे ते तपासली जाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा महत्त्वाचं. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, लेखी परीक्षेत मुलाखतीस पात्र ठरलेल्या उमेदवारास पोलीस पाटील भरती किंवा निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या वीस गुणाच्या तोंडी परीक्षेत उपस्थित राहणे अनिवार्य राहील. तोंडी परीक्षेत अनुपस्थित राहणारा उमेदवार अंतिम निवडीस अपात्र असेल.
त्यानंतर बघा आपण लेखी परीक्षेचे जे स्वरूप आहे ते कसे असणार आहेत बघा. त्यामध्ये लेखी परीक्षेमध्ये एकूण सहा विषयावर आधारित जे विद्यार्थी मित्रांनो ते एकूण प्रश्न विचारले जाणार आहेत. ज्यापैकी बघा अशा प्रकारे जो आहे तो परीक्षेचा पॅटर्न असणार आहे. यामध्ये कमी जास्त प्रमाणात काही प्रश्न होऊ शकतात. इथे जे मी काही प्रश्नाची जी काही मांडणी दिली आहेत हे मागील वर्षी झालेली जी काही प्रश्नपत्रिका होती काही पोलीस पाटील भरतीची, तर त्याच्या आधारावर जे विद्यार्थी मित्रांनो मी हा जो आहे तो फॉर्मॅट तयार केलेला आहे मागील वर्षी झालेले एकूण प्रश्नपत्रिकेपैकी. तर येथे बघा गणित या विषयावर एकूण पंधरा प्रश्न येतील, मिनिमम दहा प्रश्न तर येतीलच. दहा ते पंधराच्या दरम्यान जे विद्यार्थी मित्रांनो ते परीक्षेत प्रश्न विचारले जाऊ शकते, कारण हिंगोली आणि बीड हे दोन्ही वेगवेगळे जिल्हे असल्यामुळे दोन्ही वेगवेगळ्या जिल्ह्याची प्रश्नपत्रिकेमध्ये थोडा डिफरन्स असणारच. तर यामध्ये नंतर बुद्धिमत्ता चाचणीचे एकूण दहा प्रश्न येतील. त्यानंतर पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो एकूण पाच प्रश्न निश्चित विचारले जाणार आहेत. तर याचीसुद्धा तयारी आपल्या चॅनलवर करून घेतली जाणार. याच्या संबंधित संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण इथे सोडवून घेऊ. यामध्ये एकूण पाच प्रश्न विचारले जाणार. त्यानंतर जिल्हा विशेषवर आधारित एकूण दहा प्रश्न विचारले जाणार. प्रत्येक पोलीस पाटलाच्या भरतीमध्ये जे विद्यार्थी मित्रांनो जिल्हा विशेषवर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा त्यानंतर चालू घडामोडी या विषयावर आधारित एकूण सात प्रश्न विचारले जाणार. चालू घडामोडी या विषयावर आधारित सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. फॉर्मच्या नोटीमध्ये नोटीसमध्येच चालू घडामोडी हा विषय दाखवण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे याच्यावर सुद्धा एकूण सात ते आठ प्रश्न जे आहेत ते विचारले जाणार आणि उरलेले जे काही तेहतीस प्रश्न किंवा पस्तीस प्रश्न असतील, तेहतीस ते पस्तीस प्रश्न जवळपास हे सामान्य ज्ञान या विषयावर आधारित असतील. ज्यामध्ये बघा तुमचा भूगोल असेल सामान्य ज्ञानमध्ये, त्यानंतर इतिहास असेल, विज्ञान, त्यानंतर राज्यशास्त्राचा विषय असेल, त्यानंतर अर्थशास्त्राचे काही प्रश्न असतील, त्याच्या व्यतिरिक्त कम्प्युटर जे प्रश्न असतील, कम्प्युटर विषय, त्या कम्प्युटर विषयावर आधारित काही प्रश्न जे आहेत हे आपले इथे या सामान्य ज्ञान या विषयावर आधारित असतील, ज्यामध्ये तेहतीस ते पस्तीस प्रश्न जे आहेत ते परीक्षेत विचारले जाणार. तर हे जे जे काही संपूर्ण जे काही प्रश्नपत्रिका बनतील ते संपूर्ण प्रश्नपत्रिकेचा सराव आपल्या चॅनलवर केला जाईल आणि त्याच्या व्यतिरिक्त विशेष म्हणजेच जिल्हा विशेषवर जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव, त्याच्या व्यतिरिक्त पोलीस पाटील अधिकार व कर्तव्य याचे आणि सामान्य ज्ञानावर आधारित जे काही प्रत्येक विषय असतील त्यावर आधारित जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव जे आहे तिथे केला जाईल. चालू घडामोडीसुद्धा.
आणि गणित आणि बुद्धिमत्ता तर सर्वांना चांगल्या प्रकारे जमतेच, त्याच्यामुळे आपल्याला जास्त जे फोकस असतील ते उरलेले जे काही पासष्ट प्रश्न असतील म्हणजे पासष्ट मार्काचे याच्यावर जास्त फोकस करावं लागेल. कारण सॉरी पासष्ट म्हणतो पंचावन्न प्रश्नावर, कारण हे जे पंचवीस प्रश्न आहे ह्या पंचवीस प्रश्नापैकी सर्वांनाच पंचवीसपैकी बावीस वीस ते बावीस प्रश्न मिळ निश्चितच मिळतात. परंतु मुख्य जो भर असतो तो ह्या खालील विषयावर द्यायचा असतो, ज्यामध्ये पंचावन्न प्रश्न आहेत. तर ह्या पंचावन्नपैकी जास्तीत जास्त मार्क कसे घ्यायचे तर ते आपल्या चॅनलवर जे आहे ते त्याचा सराव घेतला जाईल. तर त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.